हरगिज मिटा सकते नहीं, सर कटा सकते हैं लेकिन सिर झुका सकते नहीं, असं म्हणत म्हणत अनेक नरवीरांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं. परंतु भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर अखंड भारत पाहिजे होता, देशामध्ये एकी पाहिजे होती. आपल्या भारत देशामध्ये अनेक संस्थानं होती. माउंट बॅटन यांनी जात असताना काही संस्थानं भारतामध्ये विलीन व्हायचं असेल तर होऊ शकतात, काही जणांना पाकिस्तानमध्ये विलीन व्हायचं तर होऊ शकतात, काही जणांना स्वतंत्र राहायचं असेल तर स्वतंत्र राहू शकतात, असं त्यांनी सांगितलं आणि एकच कल्लोळ उडाला. विशेष म्हणजे आपला मराठवाडा, आपला हैदराबाद हे भारतामध्ये सहभागी होण्यासाठी ज्यांची कणखर भूमिका जर कोणाची असेल तर ती म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल. आणि त्यामुळं त्यांचा एक आजचा दिवस, त्यांचा जन्मदिवस आपण जयंती ही एकता दिवस म्हणून साजरी करतो आहोत. स्वर्गीय इंदिराजी गांधी यांचं पण योगदान आहे, त्यांनी पण राष्ट्रीय एकात्मता जोपासण्यासाठी कार्य केलं. या दोन महान विभूतींची आज मोठा दिवस आहे आणि त्यामुळे तो दिवस स्मरणात राहिला पाहिजे, त्यांच्या विचारांचं स्मरण झालं पाहिजे. विशेष म्हणजे मी धन्यवाद देईन भगतसिंग अकॅडमीच्या या सर्व लेकरांना, कारण एवढ्या लवकर आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला. आणि विशेष म्हणजे तुमच्या चेहऱ्याकडे असं बघून वाटतंय की नर्वसपणा बिलकुल नाही आणि आणखीन तुम्ही कितीही पळू शकता. आणि देडे साहेब मला असं म्हणाले होते की सर आम्ही पळू, पण किती पळतील मोठी माणसं सांगता येत नाही, परंतु तुमच्याकडे बघून हे सुद्धा तिथून इथपर्यंत पोहोचले, त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी या सर्वांबद्दल पण टाळ्या वाजवा. तसेच आजच्या या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून श्रीराम माध्यमिक उच्च